माझ्या राजा रे, माझ्या शिवबार, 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 शोधू कुठर.
छत्रपती शिवाजी महाराजांचं अरबी समुद्रातलं स्मारक हे दोन हजार सोळाला पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या हस्ते त्याचं जलपूजन झालं होतं. पण आज आठ वर्ष होऊन गेले, त्या स्मारकाची स्टेटस काय आम्हाला माहित नाहीये आणि म्हणून ती शोध मोहीम करण्यासाठी आपण सगळे निघालो होतो.
ढाल तेगीची खण खण खण, मनी स्वराज्य दण दण दण, शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे, आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे.
माझा साधा प्रश्न आहे, जर तुमच्याकडे परमिशन सगळ्या होत्या मग काम का सुरू झालं नाही? आणि आता म्हणायचं परवानगी नाहीये म्हणून आमचं काम सगळं थांबलेलं आहे. सगळ्या पक्षातल्या लोकांनी आपल्या सोयीनुसार शिवाजी महाराजांचं नाव वापर केलेलं आहे आणि म्हणून स्वराज्य पक्षाच्या माध्यमातून आज नेमकं त्या स्मारकाच्या बाबतीत काय काम झालं हे शोध मोहीम आम्ही हाती घेतलेली आहे. सामान्य जनतेला ज्यांनी मतदान केलेलं आहे त्यांना त्याचा अधिकार आहे समजून घेणं. शिवाजी महाराजांचं स्मारक आहे, का जाऊ शकत नाही आम्ही?
स्वेदर्पण हम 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 हनुमताय प्राणार्पण कं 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 कालिकाय मुंडार्पण. नाद गुंजती कंबरा डम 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 डम. रक्तामंदी उसळता तलावा, शिवराय शब्दाची आन आम्हाला, वैऱ्याच्या रक्तान गड भिजवू, जिंकून नाचवू ध्वज भगवा.
आणि पोलिसांना सूचना आहे, तुम्ही दडपशाही करत असाल मग आम्हाला सुद्धा निर्णय घ्यावा लागेल. आम्हाला कुठलाही कायदा हातात घ्यायचा नाहीये. ते काही आरोपी नाहीये, त्यांना खाली उतरा पहिले. त्यांनी नियमाचे मला थोड्या अटी सांगितलेल्या आहेत की तिथं पाच माणसाच्या वर अशा वेळी अलाव करत नाही. त्याला सुरक्षेचे अनेक नियम आहेत. बोटी जाण्याचे असतील किंवा तिथं काही गडबड काय घोटाळा जर झाला तर त्यांना सगळे जबाबदार. आपल्याला शेवटी हेतू काय की तेरा कोटीतल्या लोकांना हा विषय समजायला पाहिजे आणि म्हणून आपण सगळ्यांचं प्रतिनिधित्व करत आपण सगळे इथं आलो. तुम्ही ऐकता ना माझं सगळे?
महाराजांचा शब्द कायम राहील.
छत्रपती शिवाजी महाराज की.
शोधू कुठर, धावू कसर, मीच स्वतःला पाहू कसर, या मावळातून मावळून तू कधीच गेला र. माझ्या राजा र, माझ्या शिवबार, माझ्या राजा र, माझ्या शिवबार.